परस्त्री देवा ब्राह्मणांच्या समक्ष आपलं लग्न झालंय, आधी कुंकू लाव.
अहो निघा आता, तुम्ही चुकीच्या पत्त्यावर आलात.
<laughs> चुकीच्या पत्त्यावर आलं मी काय मनी ऑर्डर आहे?
चालायला लागा, ही तुमची बायको नाहीये.
नाही तर काय तुमची?
हो, आमचं लग्न ठरलंय.
हिचा नवरा जिवंत असताना
तुम्ही हिचे पती आहात, त्याचा काय पुरावा?
मराठी फिल्म इंडस्ट्रीचा जानामाना चेहरा अशोक सराफ म्हणजेच अशोक मामा यांना अख्ख्या महाराष्ट्रात कोणी ओळखत नसेल असं कोणीच नाही. ज्यांनी 90च्या दशकात मराठी फिल्म इंडस्ट्री जगवली ते म्हणजे अशोक मामा आणि लक्षा मामा. तर आज आपण अशोक सराफ हे मराठी फिल्म इंडस्ट्रीचे मामा कसे झाले हे जाणून घेणार आहोत. तर चला सुरू करूया.
कसली आमटी केली का?
नाही ना ओळखता आली?
नाही नाही, वाटलंच मला.
आंबाड्याची आहे. कशावरून?
केवढा लांब केस आहे बघ, नक्की अख्ख्या आंबाड्याची असावी.
अशोक सराफ यांचा जन्म 4 जून 1947 या दिवशी साऊथ मुंबईतील चिखलवाडीला झाला. त्यांचे वडील इम्पोर्ट एक्सपोर्टचा व्यवसाय करायचे. त्यांची पण त्यांच्या मुलाकडून सामान्य पालकांची असते तशीच अपेक्षा होती, चांगले शिकून चांगली नोकरी करावी. पण या अतरंगी मुलाच्या मनात अभिनयात शिरण्याचे बेत शिजत होते. तरीही वडिलांच्या हट्टापुढे त्यांचे काही चालले नाही. मग काय, त्यांनी मनाविरुद्ध बँकेतील नोकरी स्वीकारली. पुढील 10 वर्ष स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये ते नोकरी करत राहिले. अधूनमधून आपली आवड जिवंत राहावी म्हणून नाटकात छोटे रोल करत राहिले. हा पण एक योगायोगच म्हणावा लागेल की विनोदी भूमिकांमध्ये ज्यांना ध्रुवपद मिळाले आहे त्यांच्या अभिनयाची सुरुवातसुद्धा एक विदूषकाच्या भूमिकेपासून झाली. प्रसिद्ध लेखक वि. स. खांडेकर ह्यांनी लिहिलेल्या ययाती नाटकात त्यांनी विदूषकाची भूमिका केली. कदाचित हाच नियतीचा एक सिग्नल होता की जो माणूस पुढे लोकांना हसवून लोटपोट करणार होता त्याचा प्रवास विदूषकाच्या भूमिकेपासून झाला. आत्ता जाणून घेऊया अशोक मामांच्या चित्रपटांचा प्रवास कसा सुरू झाला तो.
मिस्टर माने, जरा ती मागल्या वर्षीची फाईल बघता का?
मागल्या वर्षाची फाईल ही का बघा.
ही.
थांबा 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 थांबा.
अशोक मामा यांच्या भूमिका बघून त्यांच्यातील प्रतिभा ओळखून गजानन जहागीरदार यांच्यासारख्या मराठी सिनेमातील मोठ्या दिग्दर्शकाने त्यांना एक रोल दिला. रोल खूप लहान होता आणि पैसा पण खूप नव्हता, पण ह्यातून काहीतरी खास साध्य झालं, ते म्हणजे मोठ्या स्क्रीनवर अशोक सराफ यांची उपस्थिती प्रेक्षकांना जाणवली होती. 1971मध्ये आलेल्या या चित्रपटाचे नाव दोन्ही घरचा पाहुणा होता. चित्रपट प्रवासाला सुरुवात तर झाली, परंतु चित्रपटातील यश बघायला 4 वर्षे जाऊ द्यावी लागली. 1975ला दादा कोंडकेच्या पांडू हवालदार चित्रपटाद्वारे त्यांनी प्रथम यश काय असते ते अनुभवले आणि ते पण असे की परत कधी या मार्गात अपयश आलेच नाही. आणि वेग पण इतका होता की त्या वेगात फक्त लक्ष्मीकांत बेर्डेच त्यांच्यासोबत धावू शकले, बाकी कोणी आसपाससुद्धा आले नाही. अशोक मामा यांनी कॉमेडीचा बेंचमार्क सेट केला. बेंचमार्क म्हणजे एक माप ज्याच्या आधारे मूल्यांकन केले जाते. अशोक सराफ यांच्या कॉमेडीला मराठी सिनेमा विश्वात एक खासच जागा मिळाली होती. अशोक मामा यांनी वल्गर हावभावना आणि थोबाडीत मारून विनोद निर्मिती केलेल्या दृश्यांपेक्षा एक स्वच्छ आणि निखळ विनोद काय असतो ते दाखवून दिलं. अशी ही बनवाबनवी, गंमत जम्मत, धूमधडाका आणि एकपेक्षा एक अशा चित्रपटांमधून त्यांनी स्वतःला सिद्ध केले. तर आत्ता जाणून घेऊया अशोक सराफ यांना मामा या टोपण नावाने का ओळखले जाते ते.
काय लिहिलं मावशी?
अगं बाई, हे काय? तू चक्क विडी ओढतेस?
किती वेळा सांगितलं तुला, कितीही वाटलं तरी विड्या ओढायच्या नाहीत म्हणून.
म्हणजे?
डोहाळे लागलेत हो, डोहाळे. गेले 2 दिवस सारखी विड्या सोडते. काय विचित्र डोहाळे म्हणायचे.
अनेकांना टोपण नावाने ओळखले जाते किंवा काही नावं प्रेमाने मिळतात. अशोक सराफांना पूर्ण मराठी चित्रपटसृष्टीत मामा या नावाने ओळखले जाते. त्यामागे एक मजेदार किस्सा आहे. 70च्या काळात कोल्हापूरला एका चित्रपटाचे शूट चालले होते आणि तिथला कॅमेरामॅन होता प्रकाश शिंदे. तो त्याच्या छोट्या मुलीला बरोबर घेऊन शूटिंगला येत असे आणि त्या मुलीला त्याने हा अशोक मामा अशी ओळख करून दिली. थोड्याच दिवसात सेटवरील सर्वच लोक त्यांना मामा म्हणू लागले आणि हळूहळू हेच नाव त्यांना चिकटले आणि ते संपूर्ण इंडस्ट्रीचे मामा झाले. तर कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ होईल तेवढ्या शेअर करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.